श्रीस्वामीसमर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. कसे आहेत सगळे? मजेत आहेत ना? आनंदी राहा, सुखी राहा आणि स्वामी सेवा आपली करत राहा. तर आजचा विषय मी आपल्याला सांगणार आहे. थंबनेल बघून तुम्हाला समजलंच असेल की स्त्रियांविषयी सांगेल किंवा स्त्रियांनी आंघोळ केव्हा करावी किंवा काय म्हणजे कसं करावं, काय करावं, घरात कोणत्या गोष्टी पाळाव्यात, थोड्याफार मी त्या बाबतीत तुम्हाला सांगेल आज. कारण आपण सेवा करत असतो, देवपूजा करत असतो, बऱ्याचशा सेवा असतात बघा, लक्ष्मी प्राप्तीच्या असतात, मुलं शांत होण्यासाठी करत असतो. पण ह्या गोष्टी करायच्या आधी आपण काही चुका करत असतो का आपल्या घरात, ते जाणून घ्यायचं खूप महत्त्वाचं असतं. म्हणूनच मी तुम्हाला आज सांगेल की आपण ज्या म्हणजे स्त्रियांनीच का नियम पाळावे, असे बरेच लोकांना प्रश्न असतो किंवा महिलांना पण असा प्रश्न असतो की आपणच का नियम पाळावे, पुरुषांना कुठलेही नियम नसतात आणि आपल्यालाच का नियम असतात. तर तुम्हाला सांगू का, कारण स्त्रिया काय असतात, आपण स्त्रिया जे बोललं जातं, महिला ज्या असतात त्या घरातली लक्ष्मी असतात, हे तर सगळ्यात आधी खूप म्हणजे मोठी गोष्ट आहे. आणि त्याच्यानंतर तुम्हाला सांगेल, स्वयंपाक करायचं काम जे असतं ते आपल्याकडे जास्त करून महिला वर्ग करत असतं आपल्या घरात, बरोबर. तर महिला वर्ग जर स्वयंपाक करत असतो आणि जेवण बनवणं हे जो व्यक्ती करेल तो तेवढंच पावित्र्य त्यांच्याकडे पाहिजे, मनाचं असो किंवा शरीराचं असो. म्हणून तुम्हाला सांगेल की आपण म्हणून महिलांना सांगितलं गेलेलं आहे की काय काय नियम असतात किंवा काय काय नियम पाळायचे असतात. तर सगळ्यात आधी मी तुम्हाला सांगेल आंघोळीविषयी. बऱ्याच महिलांना असा प्रश्न असतो की आपण आंघोळ करत नाही मग काय करायचं, सांगतात की देवघरातून मला जमत नाही एवढे सकाळी आंघोळ करायला. तर तुम्हाला सगळ्यात आधी सांगेल, फक्त 5 मिनिट लागतात आंघोळ करण्यासाठी. तर आंघोळ करूनच कधीही आपल्या घरात वावरा. पण त्याच्या आधी मी तुम्हाला सांगेल, आंघोळ करायच्या आधी तुम्ही झाडू, केर, कचरा जो असेल तो काढू शकतात. आणि तुम्हाला जमतच नाही की तुमचे आता कोणाकोणाचं कसं असतं बघा, 5 वाजता जात असता घरामधून आणि मग टिफिन वगैरे बनवायचा असतो, मग घाई गर्दी असते, आपल्याला 4ला उठावं लागतं ताई, मग एवढ्या सकाळी मी कसं काय आंघोळ करून करू. तर निदान तुम्ही हातपाय तरी धुवा. सगळ्यात आधी म्हणजे तेच सांगेन मी तुम्हाला की आंघोळ करा, पण नाही जमलं तर निदान हातपाय तरी धुवा. म्हणजे डायरेक्ट झोपेतून उठल्या उठल्या बोललं जातं ना, त्या प्रकारे तुम्ही डायरेक्ट गॅस ओट्याजवळ किंवा आपल्या किचन रूममध्ये जाऊ नका. तर तुम्ही हातपाय धुवा, स्वच्छ म्हणजे फ्रेश व्हा. 2 मिनटं लागतील तुम्हाला हातपाय धुवायला, किंवा चेहऱ्यावर पाणी तरी मारा आणि नंतर मग तुम्ही किचनमध्ये जाऊ शकतात. पण सगळ्यात आधी सांगेल की आंघोळ केल्याशिवाय ज्या महिलांजवळ वेळ आहे, हाऊसवाईफ आहेत आणि घरी आहेत किंवा मग ड्युटीला जाणारे लेट जात असतात, तर त्यांना सांगेल की आपण कधीही घरात झाडलोट करा, त्याच्यानंतर केर कचरा काढल्यानंतर आंघोळ केली अगदी तरीही चालेल, किंवा तेवढाही वेळ नाही तर निदान आंघोळ तरी करा. 5 मिनिट लागतील तुमच्या आंघोळीसाठी, पण आंघोळ केल्यानंतरच आपण किचनमध्ये जायचं आहे. किचनमध्ये जेव्हा पण आपण पहिल्यांदा सकाळी उठल्या उठल्या आपण जेव्हा गॅसवर काहीही ठेवा तुम्ही, म्हणजे चहा ठेवा किंवा चहा बनवत असणार किंवा दूध गरम करत असणार किंवा स्वयंपाक काही, पण निदान तिथे हळदी कुंकू तरी वाहता येत नाही. आता एवढा वेळ कोणाला असतो ताई, सगळेच बोलतील. तर निदान तुम्ही पाया तरी म्हणजे असं स्पर्श तरी करा. शेगड्या ज्या असतात ना आपल्या गॅसओट्यावर, त्या शेगडींना असा नमस्कार करा आणि मग गॅस पेटवला ना आपण, नमस्कार करायचा आणि मग आपण तिथे पातेली ठेवून सुरुवात करायची आपल्या दिवसाला. तर दिवसाची सुरुवात तुम्हाला या प्रकारे करायची आहे, कारण आपलं जे किचन असतं तिथे आपला अन्नपूर्णा मातेचा वास असतो, अग्नि देवता जे असतात ते प्रज्वलित करत असतात. आपलं अन्नपूर्णा जी असते माता आणि अग्निदेवताचा वास असतो कुठे, किचनमध्ये. म्हणून आपल्याला या गोष्टी करायच्या असतात. छोट्या छोट्या गोष्टी आहेत, मी काही जास्त मोठं तर सांगणार नाही तुम्हाला, पण या कारणाने आपल्या घरात खूप बदल घडत असतात. सकाळी उठल्या उठल्या तुम्ही उंबरठ्यावर जे पाणी असतं ते शिंपडा, थोडं माठातलं पाणी असेल ते घेतलं तर अतिउत्तम. थोडं पाणी घ्यायचं आणि ते आपण शिंपडायचं आहे. त्याच्याने आपलं बोललं जातं पितृदेव जे असतात ना ते बसलेले असतात दाराच्या बाहेर. निगेटिव्ह मेन म्हणजे काय, निगेटिव्ह जी नकारात्मकता असते ती घरात प्रवेश करत नाही, ती तिथल्या तिथे संपते. म्हणून आपल्याला पाणी शिंपडायचं असतं उंबरठ्याच्या बाहेर, थोडंसं शिंपडा अगदी तरीही चालेल, काही हरकत नाही. त्याच्यानंतर तुम्हाला सांगेल, आपण जेव्हा स्वयंपाक वगैरे करत असतो, स्वयंपाक करायच्या वेळेस आपण नेहमी काहीतरी मंत्र स्तोत्र लावायचं शिका. रोजचा नियम बनवून घ्या आपण आयुष्यातला, की आपण जेव्हाही स्वयंपाक करत असतो तेव्हा आपण मोबाईलला असू द्या काहीतरी मंत्रस्तोत्र लावून द्या, किंवा महाराजांचा आपण तारक मंत्र लावला अगदी तरीही चालेल. म्हणजे आपल्या मनातील जे नकारात्मकता असते ती अन्नामध्ये जात नाही, आपल्या घरातील लोकांना म्हणजे ते अन्न त्याच प्रकारे मिळत असतं चांगल्या प्रतीचं. घरातल्या ज्या महिला असतात त्यांनी गुरुवारच्या दिवशी कधीही केस धुवू नये. गुरुवारच्या दिवशी माहिती का, कधीच आपला गुरु जे असतात, गुरूंचा वार असतो, त्या दिवशी कधीच महिलांनी केस धुवायचे नाही. हा उपवास आहे तुमचा, आता बघा मार्गशीर्ष महिना चालू आहे, गुरुवारी उपवास असतो. बऱ्याच महिला या गुरुवारी उपवास म्हणजे धरतात आणि केसही धुतात. गुरुवारी जर आपण केस धुतले तर आपल्याला दरिद्रीपणा जो असतो त्याला सामोरे जावं लागतं. आणि हे घडलेलं आहे अध्यात्मामध्ये स्वतः, म्हणजे एक कथा आहे, मी नक्कीच एखाद्या वेळेस तुम्हाला सांगेल. तर तुम्हाला सांगेल कधीही गुरुवारच्या दिवशी आपण केस धुवायचे नाही आहेत. आपला उपवास आहे, आपण बुधवारी केस धुवून घ्या आणि बुधवारी तुम्ही केस धुतले तरीही चालेल, गुरुवार तुम्ही उपवास करू शकतात. म्हणजे गुरुवारी आपल्याला केस धुवायचं काम येणारच नाही. तर या प्रकारे आपल्याला नियम पाळायचा आहे हा पण एक. नंतर त्याच्यानंतर सांगेल की आपल्या घरामध्ये आपण बघा संध्याकाळी कधीही अंधार होतो ना, म्हणजे अंधार व्हायच्या आत झाडू केर काढून घ्यायचं. संध्याकाळचं जे आपण घर झाडत असतो बघा, आपले जुने आपण, मी सुद्धा म्हणजे लहान असताना त्या गोष्टी ऐकलेल्या आहेत म्हणून सांगेल की अंधार व्हायच्या आत आपण घर झाडायचं आहे, म्हणजे सूर्यास्त प्रदोष काळ असतो ना तो लागायच्या सुरुवातीलाच आपण केर वगैरे काढून घ्यायचा आहे. कधीही अंधार पडल्यानंतर कधीही झाडू मारू नका, लक्ष्मी येण्याचा वेळ असतो म्हणून सांगेल तुम्हाला, कधीही केर काढू नका. एकतर मग रात्र होऊ द्या, आपण जेवण वगैरे करतो बघा, जेवायच्या आधी मग आपण झाडू मारा, मग जेवायला बसू शकतो. जर राहून गेलंच, तुम्ही ऑफिसमध्ये जातात किंवा वर्किंग वुमन आहेत तर त्यांच्यासाठी सांगेल, तर आपण मग रात्री करू शकतात. पण तुम्हाला सांगेल की संध्याकाळचा जो कालावधी असतो ना त्यावेळेस कधीही झाडू मारू नका घरामध्ये. त्याच्यानंतर सांगेल की संध्याकाळच्या वेळेस प्रदोष काळामध्ये आपण कधीही महिलांनी सहसा करून केस विंचरायचे नाहीयेत. केस विंचरायचे तर अगोदरच विंचरून घ्या किंवा मग सकाळी आपण म्हणजे आंघोळ केल्यानंतर तर विंचतो, पण संध्याकाळी पण तुम्ही करत असणार तर रात्र होते ना, आपला प्रदोष काळ जो चालू होतो त्यावेळेस कधीही आपण केस विंचरू नका. जी लक्ष्मी माता असते त्याचा ऱ्हास होत असतो, महालक्ष्मी माता आपल्यावर प्रसन्न होत नाही, त्या निराश होत असतात, म्हणून ते आपल्यावर ऱ्हास होणार नाही. कारण आपण बघा बऱ्याच सेवा करत असतो, लक्ष्मी प्राप्तीच्या असू दे किंवा श्रीसूक्त वाचतो, बऱ्याचसे हे करतो, हे सगळं व्यर्थ जात असतं. मग या ज्या छोट्या छोट्या चुका आपण करत असतो ना तर ह्या व्यर्थ जात असतात. म्हणून मी तुम्हाला सांगेल या छोट्या छोट्या गोष्टी आपल्याला करायच्या आहेत. त्याच्यानंतर तुम्हाला सांगेल आपण जेव्हा आंघोळ करतो तर आंघोळीच्या पाण्यामध्ये किंवा रोजच्या रोज आपण सवय करून घ्या, किंवा लादी पुसतो तेव्हा आपण खडा मीठ भेटतं बघा, खडा मीठचे 2-3 खडे आंघोळीच्या पाण्यामध्ये जेव्हा आपण पाणी चालू करतो ना आंघोळीसाठी तेव्हा बकेटमध्ये टाकून द्यायचे 2 खडे. त्याच्याने काय होतं, आपल्या म्हणजे शरीरावरची नकारात्मकता तर जातेच जाते, पण तुम्हाला सांगेल आपलं जे अंगदुखी वगैरे असतं त्याला सुद्धा बेनिफिट मिळत असतो मिठाच्या पाण्याने. थोडंसंच म्हणजे 2 खडे टाकले ना आपण अगदी तरीही चालेल. नंतर पाणी चालू करायचं, थोडंफार ते विरघळून जातं तोपर्यंत. आणि घरात जी असते नकारात्मकता असते ती पण घालवण्यासाठी खूप चांगलं आहे. तर मीठ जे असतं खडा मीठ 2 का दाणे असे ना आपण टाकायचे घर पुसायचे पाण्यामध्ये रोजच्या रोज. अमावस्येच्या दिवशी आपण तर सगळं म्हणजे आपण टाकून घर पुसत असतो बघा, लिंबू, हळद, मीठ आणि गोमूत्र टाकतो केव्हा आपण अमावस्येच्या दिवशी. पण रोजच्या रोज फक्त खडा मीठ आणा आणि 2 खडे आपण टाकायचे आहेत, त्याच्याने आपल्या घरातील नकारात्मकता जी असते ती निघायला मदत होत असते. तर या प्रकारे आपण करू शकतो. आता सगळे बोलतील ताई मग देवपूजा कधी करायची किंवा काय करायची, आंघोळ आपण सकाळी करतो, नाश्ता आहे बघा तुम्ही देव काही बोलत नाही की मला तुम्ही घेऊन बसा किंवा माझी देवपूजा एवढ्याच करा का तेवढ्याच करा, पण तुम्हाला सांगेल सकाळी लवकरात लवकर करायचा प्रयत्न करायचा आहे. आंघोळी आहे ना तुम्ही 8च्या अगोदर करायचा प्रयत्न करायचा. सकाळी 8च्या अगोदर आपली आंघोळ व्हायलाच पाहिजे महिलांची सगळ्यांची. आणि देवपूजा जर बोललं ना तुम्ही 9:30-10च्या आत तुम्ही देवपूजा करायचा प्रयत्न करा, म्हणजे एकदम दुपार करू नका, म्हणजे 12-1 ह्या गोष्टी करू नका तुम्ही, हे एवढं सांगेल मी तुम्हाला. दुपारच्या वेळी कधीही देवपूजा करू नका, लवकर करायचा प्रयत्न करायचा आहे. जर माझे व्हिडिओ जर कोणी दादा बघत असेल तर त्यांच्यासाठी सांगेल, आपल्या घरामध्ये आपल्या आयुष्यामध्ये 3 म्हणजे महिला ज्या असतात, स्त्रिया असतात, त्यांचा खूप महत्त्व असतं. त्या म्हणजे असते आपली आई, आपली बहीण आणि आपली बायको. आई आपल्याला जन्म देत असते तर त्याचा आपण ऋण कधीच विसरू शकत नाही आणि त्यांना आनंदी ठेवायचा एक प्रयत्न करायचा आहे. बहीण असते, बहीण आपल्या लहानपणापासूनच आपल्या सोबत वाढलेली असते. मोठी बहीण असली तर आपल्या आईसारखी असते आणि लहान बहीण असली तर आपल्या मुलीसारखी असते, म्हणून ती पण आनंदी राहील असा प्रयत्न करायचा आहे. आणि एक असते बायको, जी आपलं सर्वस्व सोडून, एक मुलगी आपलं सर्वस्व सोडून जेव्हा तुमच्यासोबत राहते, आयुष्य जगत असते, तर तिला पण आनंदी ठेवणं ते तुमची जबाबदारी असतं, म्हणजे पुरुषांची जबाबदारी असतं. म्हणून या तिघीही महिला ज्या घरामध्ये हसत खेळत राहत असतात त्या घरामध्ये कधीही लक्ष्मीचा ऱ्हास होत नाही, लक्ष्मी माता सदैव प्रसन्न राहते. म्हणून घरातली लक्ष्मी ही सगळ्यात आधी आपल्या घरातील स्त्री असते आणि स्त्रियांना आनंदी ठेवा एवढंच मी इथे सांगेल तुम्हाला.
त्याच्यानंतर बऱ्याच लोकांचं असं असतं की मग आपण नॉनव्हेज वगैरे खाऊन देवपूजा, तर देवपूजा तुम्ही करून घ्या, नंतर तुम्ही खाल्लं तरीही चालेल, काही हरकत नाही, त्या गोष्टीचा इश्यू करू नका. महिलांनाही ते सांगेल की तुम्ही आधी स्वयंपाक करायच्या आधी किंवा नॉनव्हेज बनवायचं असेल जेवण तुम्हाला, तर आधी तुम्ही देवपूजा वगैरे सगळं आटपून घ्या, आंघोळ वगैरे करून नंतर नॉनव्हेज बनवू शकतं. एखाद्या दिवशी आपण लवकर आवरून लवकर करून घ्यायचं त्या गोष्टीचा. आणि देवांना जो असं नैवेद्य आपण बोलतो, खडी साखरेचा अगदी ठेवला तरीही चालेल ज्या दिवशी नॉनव्हेज आपल्या घरात बनत असतं, किंवा दूध साखर असतं बघा, देवपूजा केली ना आपण, ते झालं झालं आपल्याला सवय करून घ्या की नंतरचा नैवेद्य आपण केव्हा ठेवतो, किंवा कोणी कोणी विसरूनही जात असतं. तर जेव्हा आपण देवपूजा करतो, तुम्ही म्हणजे कामावर जात असणार महिला, तर त्यांनाही सांगेल की निदान खडी साखर तरी एका वाटीत देवांना ठेवा, किंवा मग दूध साखर असतं बघा तो तरी ठेवा, निदान म्हणजे तेवढं तरी तुम्ही ठेवू शकता. स्वयंपाकाचा नैवेद्य तुम्ही घरी नसतात तेव्हा देऊ शकत नाही, तर किंवा नॉनव्हेज बनत असलं आपल्या घरात तर टाळाटाळ न करता आपण सगळ्यात आधी देवपूजा केली ना, आपण खडी साखरेचा नैवेद्य किंवा दूध साखरेचा नैवेद्य हा देवांना ठेवून द्यायचा आहे. तर या छोट्या छोट्या गोष्टी ज्या आपल्याला करायच्या असतात आणि नक्कीच करा असं मी सांगेल. लादी पुसायचं असेल तुम्हाला तर 12च्या आत लादी पुसायचा प्रयत्न करा सकाळी, जास्त उशीर नका करू. सकाळी जेवढ्या लवकर तुम्ही टॉयलेट बाथरूम, महिलांनी सकाळी टॉयलेट बाथरूम आधी सगळ्यात पाणी टाका सगळ्यात आधी, डायरेक्ट तुम्ही आंघोळीला जाऊ नका असं मी सांगेल. डायरेक्ट तुम्ही जाल आणि आंघोळीला बसाल तसं करू नका. टॉयलेट बाथरूममध्ये आधी एक बकेट पाणी टाका, कारण नकारात्मकता खूप प्रमाणात साचलेली असते आणि तो इफेक्ट आपल्या स्वतःवर पडत असतो. तर सगळ्यात आधी तुम्हाला सांगेल टॉयलेट बाथरूम साफ करा, म्हणजे निदान पाणी तरी टाका. तुम्हाला वेळ नसेल साफ करायला तर बकेटभर पाणी टाका, फिनाईल थोडंफार टाका आणि नंतर तुम्ही आंघोळीला जा. अगदी छोट्या छोट्या गोष्टी असतात त्या आपण जर पाळल्यात ना, खरंच एक दिवस चांगला असतो आणि आपल्या घरात सकारात्मकता यायला खूप प्रमाणात मदत असते आणि ते सर्व महिलांच्या हातात असतं, एका स्त्रीच्या हातात असतं. म्हणून मी सांगेल महिलांना या छोट्या छोट्या गोष्टी ज्या आहेत त्या नक्कीच फॉलो करा आणि आपल्या रुटीनमध्ये आणा, रोजच्या सवयींमध्ये आणा, एवढं सांगेल मी तुम्हाला. चला मग इथेच विराम घेते, नंतर अजून भेटेल पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन माहितीसोबत, नवीन विषयासोबत. तोपर्यंत श्रीस्वामीसमर्थ, अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. माहिती आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा, जेणेकरून येणारा प्रत्येक व्हिडिओ हा तुमच्यापर्यंत पोहोचेल. म्हणून सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका.